महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार अनुप अग्रवाल, आमदार राम भदाणे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष बापू खलाणे, महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे शहरातील प्रभाग क्रमांक एकच्या नगरसेविका वंदनाताई भांबरे, संजय भांबरे यांनी रक्तदान शिबिर आयोजित केले होते. प्रभागातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. नागरिकांनी दानासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तसेच राष्ट्रमाता जिजाऊ सेवाभावी संस्था धुळे संचलित सर्वच शाखेच्या कर्मचाऱ्यांनी देखील उत्स्फूर्तपणे रक्तदान करत सामाजिक भूमिका बजावली.
नमस्कार. आज अ, आपल्या महाराष्ट्र राज्याचे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री माननीय आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या अ, स्टेडियम चौक वलवाडी या ठिकाणी भव्य दिवस रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या धुळे शहराचे आमदार आदरणीय अनुपजी अग्रवाल, अ, त्याचप्रमाणे ग्रामीणचे आमदार रामदादा भदाणे साहेब, अ, त्याचप्रमाणे आपले शहरात शहर भारतीय जनता पार्टीचे अ, जिल्हाध्यक्ष अ, गजेंद्रजी अंपळकर साहेब, अ, ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष खलानेजी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या शिबिरामध्ये माझ्या एक नंबर प्रभागातील स- नागरिकांनी उत्स्फूर्तपणे अ, प्रतिसाद नोंदविलेला आहे. त्याचप्रमाणे आमच्या राष्ट्रमाता जिजाऊ सेवाभावी संस्थेचे अ, संचलित आमच्या सगळ्या शाखेच्या कर्मचाऱ्यांनी देखील अ, सहभाग येथे नोंदवून सामाजिक भूमिका बजावलेली आहे. आणि या अ, शिबिराला आपले माजी खासदार डॉक्टर बाबासाहेब सुभाषजी भामरे साहेब असतील, अ, धरतीताई देवरे, अ, खला अ, खलाने बापू, निकम सर, अ, प्रथमेश भाऊ गांधी, अ, अ, अल्फा अल्फाजी अग्रवाल यांनी सगळ्यांनी इथं हजेरी लावलेली आहे. मी सगळ्यां सगळ्यांच्या ऋणात राहू इच्छिते आणि माझ्या प्रभागातील सर्व जनतेचे मी पुन्हा एकदा आभार मानते. धन्यवाद.